IVFच्या ट्रीटमेंटनी कॅन्सरची रिस्क वाढते का? हा प्रश्न बरेचदा मला विचारला जातो. त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. IVFच्या ट्रीटमेंटनी कॅन्सरची रिस्क वाढत नाही, त्याच्यामुळे तुम्ही याचा विचार देखील करू नका. सुरुवातीला जेव्हा IVF सुरू झालं त्यावेळेस काही लोकांमध्ये हे कन्सर्न होतं की कदाचित IVFच्या ट्रीटमेंटनी, स्पेशली इंजेक्शन्सनी ओव्हरीचा कॅन्सरची शक्यता वाढू शकते. पण त्यानंतर बरेच संशोधन झाले, बरेच पेपर्स आले आणि त्यानंतर कन्क्लुजन असं आलं की IVFच्या कुठल्याही ट्रीटमेंटनी कॅन्सरची, युट्रसच्या, ओव्हरीच्या किंवा ब्रेस्टच्या कॅन्सरची पॉसिबिलिटी, रिस्क, शक्यता वाढत नाही. माझी एक पेशंट होती जिनी मला एक प्रश्न विचारला की माझ्या मावशीला 55व्या वर्षी कॅन्सर झालेला आहे युट्रसचा आणि तिचं 20 वर्षापूर्वी IVF झालं होतं, तर ते IVFमुळे तर तिला कॅन्सर नाही झाला? पण त्याचं उत्तर आहे नाही, त्या IVFचा आणि या कॅन्सरचा काही संबंध नाही. अनफॉर्च्युनेटली आजकाल कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, परंतु गुड न्यूज ही आहे, चांगली गोष्ट ही आहे की IVFच्या ट्रीटमेंटनी कॅन्सरचं प्रमाण वाढत नाही. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, रिलॅक्स राहा, त्याची काळजी करू नका.